असं छानपैकी. आणि एक गोष्ट दाखवायची मला ना, प्रत्येक महिलांनी घेतली पाहिजे ही गोष्ट. तर आपल्याला कसं हिवाळा, आता हिवाळा लागणार आहे, तर आपले कसे भेगा पडतात, पायाला भेगा वगैरे पडतात, ड्राय होतात खूप. तर त्यासाठी ही एक वस्तू आणलेली आहे जी मी घेतली होती जिथे ॲमेझॉनच्या सगळ्या वस्तू भेटतात ना दूध बाजारामध्ये नाशिकमध्ये, तिथून फक्त मी कितीला घेतलेला आहे. तर चला आता सुरू करू. मी एकदाच फक्त वापरलं होतं, त्याच्यात दोन अटॅचमेंट आहे, तुम्हाला दाखवलं. हा अनुभव आहे तुमच्यासोबत शेअर करायचा होता. ज्या हाऊसवाईफ असेल, काम करणारे असतील, त्यांनी नक्की नक्की हे करून बघा. स्वतःला किती मेंटेन करायला फक्त 3 महिने लागतात. 3 महिने तुम्ही फुल एक्सरसाइज करा, रोज एक्सरसाइज करा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची स्किन केअरकडे लक्ष द्या आणि छान स्वतःला मेंटेन ठेवा स्वतःसाठी. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इतक्यात घर आवरलं माझं आणि तेच माझं स्वतःचं आवरायचं आहे, थोडीशी एक्सरसाइज करायची पटकन 15 मिनिटाची. स्वयंपाक झाला, वैभव गेले हॉस्पिटलला, विहान गेला स्कूलला आणि कियारा आली घरी. तर त्याच्यामुळे मग मी आता आवरायला सुरुवात केली. आता घर सगळं आवरून काढलेलं आहे, झाडून वगैरे काढलं. बाकी मग इथला एरिया आता झाडून पूर्ण घेतलेला आहे, बघू शकता सगळं पूर्ण आवरून काढलेलं आहे. आणि तेच आज माझं स्वयंपाकात मसूरची डाळ केली कांदा टाकून आणि आपलं मेथीची भाजी, चपात्या केलेल्या आहे. तर भात आहे कालचा, तर मस्त मस्त असं फ्राय करणार आहे, जो आपण पिवळा भात म्हणतो तसं करणार, तसं मला खूप आवडतो. तर चला आता पटापट एक्सरसाइज करून घेते आजची आणि त्याच्यानंतर मला जेवणासाठी काहीतरी फ्राय करणार, भात करणार मस्त छानपैकी. आणि एक गोष्ट दाखवायची मला ना, प्रत्येक महिलांनी घेतली पाहिजे ही गोष्ट. तर आपल्याला कसं हिवाळा, आता हिवाळा लागणार आहे, तर आपले कसे भेगा पडतात, पायाला भेगा वगैरे पडतात, ड्राय होतात खूप. तर त्यासाठी ही एक वस्तू आणलेली आहे जी मी घेतली होती जिथे ॲमेझॉनच्या सगळ्या वस्तू भेटतात ना दूध बाजारामध्ये नाशिकमध्ये, तिथून फक्त मी कितीला घेतलेला आहे, 150 रुपयाला घेतलं. इतकं हेवी आहे, तर सेल टाकले, सेलवर पण आहे आणि वायर पण आहे अशी, आणि एक ब्रश पण येतो त्याच्यासोबत असा. तर सगळ्यांनी घेतलं पाहिजे ही गोष्ट. तर बघू शकता.
तर मी माझ्या आज पायाच्या एरिया तुम्हाला थोड्याशा क्लीन करून दाखवेल, म्हणजे त्याचं पूर्ण रफ त्वचा ती सगळी निघून जाते. तर दोन अटॅचमेंट भेटलेले आहे मला, तुम्हाला दाखवते. एक थोडा हार्डवालं, ज्याचे खूप भेगा, जाड जाड भेगा असतात ना, निघत नाही. तुम्हाला इथूनच दाखवते पॅकेटमध्ये. तर बघू शकता, हे एक आहे अटॅचमेंट. तर हे असे अटॅचमेंट भेटतं आपल्याला कुठे पण. तर मग हे मशीन इम्पॉर्टंट आहे, जे बघू शकता इथे दिलेलं आहे सगळं, पायावरचं एरिया वगैरे आपण काढू शकतो. तर ही गोष्ट प्रत्येक महिलांकडे, मुलींकडे असायला पाहिजे. आणि जास्त करून तर ज्या हाऊसवाईफ आहे, ज्या घरातच काम करतात, त्यांच्या पायांना खूप भेगा असतात, तर कशी काळजी घेऊ शकत नाही स्वतः, नुसतं घरामध्ये गुंतलेले असतात. तर मला त्या त्या महिलांसाठी मला ही गोष्ट खूपच आवडली आहे. जर तुम्ही नाशिकमध्ये असा राहत असणार ना, तर दूध बाजारमध्ये जाऊन ही गोष्ट घेऊन या. याचं नाव आहे फाईन बॅक. बघू शकता, फाईन बॅक असं आहे. तर फक्त 150 रुपयाला आहे तिथे. आणि याची रिअल किंमत आहे 1400 का 1500 किंमत आहे याची. मी ऑनलाईन बघितलं होतं ॲमेझॉनवर, तर 1400 का 1500 किंमत आहे याची, कारण खूप हेवी आहे आणि चांगल्या क्वालिटीचं आहे, एकदम हेवी. तर तुम्हाला मी दुपारी काढून दाखवते एरिया कशी क्लीन होतात त्याच्याने. तर असं आहे. तर नक्की जाऊन संपायच्या आधी नक्की जाऊन तिथे बघून या आहे की नाही. आणि मसाजर सुद्धा आहे आपला फेस मसाजर, जे मी माझ्याकडे आहे ग्रीन कलरचं, तर ते मी खूप महाग घेतलं होतं, 400 का 500, तिथे 150लाच आहे वाटतं, 150 का 100 रुपयाला आहे. नक्की जाऊन तिथे तुम्ही वस्तू आणणार स्किन केअरच्या. तर मला हेच सांगायचं होतं. चला आता माझं पटापट एक्सरसाइज करून घेते आणि त्याच्यानंतर दुपारी बोलते तुमच्याशी. चला
चला आता इथे एक्सरसाइज थोडं मेंटेन स्वतःला, म्हणजे रोजच करते एक्सरसाइज, पण मग आज म्हटलं चला आज हाऊस वाईफच्या ज्या ज्या गोष्टी, आता मी पण हाऊस वाईफच आहे, तर ज्या ज्या गोष्टी करू शकतो ते आज तुमच्यासोबत शेअर करते. पहिल्यांदा तर घर आवरून होतं, आपला स्वयंपाक होतो हाऊस वाईफचा, कोणत्या पण हाऊस वाईफचं सकाळी सकाळी सगळं घर आवरून स्वयंपाक नाही तर सगळं स्वयंपाक, घर आवरून, फरची वगैरे सगळं होऊन जातं. नंतर आपल्याला वेळ भेटतो, सगळे जातात ऑफिसला जातात, कोणी शाळेत जातात मुलं, तर मग आपल्याला तो पुढचा वेळ कसा घालवायचा तेच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिल्यांदा तर एक्सरसाइजने स्वतःला आपण मस्त मेंटेन करू शकतो. आणि एक्सरसाइज केली ना तर तुम्हाला कधीच थकवा येणार नाही. तुम्ही खूप काम अजून सुद्धा पुढे तुम्हाला खूप काम होईल पूर्ण दिवसभरात, कधीच थकवा येणार नाही की झोप लागणार नाही असं.
दुपारची अशी आळस येतो ना, आळस, झोप, तर ते बिलकुल होणार नाही. एकदम फ्रेश माइंड असणार आणि छान संध्याकाळी दुपारी झोप काढायची 1-1.5 तास आणि मस्त माइंडसेट छान होतो. तर स्किन केअर असो, काही असो, तर आज तर मी तुम्हाला आजचं रुटीन माझं सांगते. आता एक्सरसाइज, एक्सरसाइज नंतर स्वतःचं आवरणार, छानपैकी रेडी होणार. त्याच्यानंतर मग माझ्यासाठी स्वयंपाकात आता जे आवडतं ते करून खाता येतं आपल्याला. तर मी आज मस्त राईस करणार, तो खाणार, कियाराला जेवण देणार, ती तिची खेळणार. मग दिवसा मी माझं मस्त आपलं जे पायाच्या भेगा असतात ना, तर त्या थोड्याशा क्लीन करणार. म्हणजे क्लीनच आहे, पण मग तुम्हाला दाखवणार कशा क्लीन करते मी, किती युजफुल आहे ते. आणि त्याच्यानंतर मग काही स्किन केअरचं आहे, मास्क वगैरे ते लावून घेणार. आज असं रुटीन असणार आहे माझं, साधं सिम्पल, जास्त हे पण नाही एकदम. चला आता एक्सरसाइज करून, 15च मिनिटाची एक्सरसाइज, 15 ते 20 मिनिटाची एक्सरसाइज करणार आहे, कारण उशीर झाला आहे ना त्याच्यामुळे. मी कशी रोज एक्सरसाइज करते, मला जर खूप उशीर झाला तर मी कमी मिनिटाची एक्सरसाइज करते, एकदम थोड्या वेळाची करते. तर आता सुरू करू. नाही नाही, मी एक्सरसाइज करते. काय नाही, मी इथेच आहे ना, इथेच आहे. याला मला एक्सरसाइज करते पटकन.
One, go. One, two, three.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling Stories that linger on the breath of the breeze. The dawn paints gold on the mountain's crown, while rivers whisper truth as they flow down. And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with.
तर एक्सरसाइज झाली आणि घाम किती आलाय बघू शकतो. आता आवरते स्वतःचं आणि बोलते. चला, इथे मस्त मिरच्या फ्राय केल्या होत्या आणि माझा आवरलेला आहे ऑलरेडी. त्याला भात आता गरम करते, कालचा भात होता. आणि मला ना खूपच आवडतो शिळा भात गरम करून खायला, तर आता तोच करते. तर एक तेच बोला की माझा आवरलेला आहे, मस्त छानपैकी मस्त रेडी झाली. आणि मी ना चेहऱ्याला एकदम रोज सकाळी म्हणजे माझं एक्सरसाइज, आंघोळ वगैरे सगळं झाल्यानंतर चेहऱ्याला मी आपलं व्हिटॅमिन सीचं गार्नियरचं सिरम लावते, तेवढंच लावते, लिप बाम लावते, बस तेवढंच लावते, दुसरं काहीच लावत नाही. आणि रोजच्या रोज बाहेर पण जाताना तेच लावते. कधीतरी ओकेजन वगैरे असला का तेव्हा मग फाउंडेशन वगैरे कधीतरी लावते, जेव्हा लग्न वगैरे असेल तेव्हा. पण मेकअप मी जास्त करत असेल, तुम्हाला दिसत असेल माझ्या व्हिडिओमधून, मी मेकअप माझा नसतोच जास्त. बाहेर पण गेली फिरायला, कुठे गेली बाहेर असं, तर मी काहीच लावत नाही, फक्त सिरम लावते आणि लिपस्टिक लावते, बस तेवढंच लावते, वेअर करते, बाकी दुसरं काहीच वेअर करत नाही माझ्या चेहऱ्याला. आणि व्हिटॅमिन सी इतकं छान चेहरा होतो ना, एकदम ग्लॉसी आणि एकदम म्हणजे मध्ये मध्ये स्किन केअर करत राहिलं ना स्किन केअर, तर चेहरा पण एकदम क्लीन आणि छान असतो. आणि आयब्रोज केले ना तर छान अजून खुलून दिसतो चेहरा. फक्त तेवढं करते मी आयब्रोज वगैरे. फेशियल वगैरे तर जास्त काही करत नाही, फक्त जेव्हा लग्न वगैरे का लग्न कार्य वगैरे असं तेव्हा जाऊन करणार.
तर असं तर मी मला एक सांगायचं आहे, ज्या हाऊसवाईफ आहे, हाऊसवाईफ काय, ज्या काम करणाऱ्या पण लेडीज, त्यांना पण मी सांगते, कारण वेळ भेटत नाही कामातून, हाऊसवाईफला पण वेळ भेटत नाही फेशियल, आपल्याकडे लक्ष द्यायला वगैरे. तर तुम्ही मला एक असं झालं होतं विहान झाल्यानंतर की माझी तब्येत खूप वाढून गेली होती, 74-75 किलो वजन होऊन गेलं होतं आणि मी काम करत राहायची, केस कसं पण बांधलेला असायचं, केसांचा गुंडाळा केलेला असायचा, तेव्हा काही स्मूथनिंग वगैरे काही केलेलं नव्हतं, काहीच नाही. केस कसे पण बांधून घ्यायचे, 2-2 दिवस विंचरायचे नाही केस, इतका मला म्हणजे वेळच नव्हता स्वतःकडे लक्ष द्यायला. तर मी आरशात एकदा बघितलं आणि मला ते दिवस आठवले की आपण कसं होतो, लग्न झाल्यावर सुद्धा आपण किती छान राहायचो किंवा मग आपल्याला मुलं होण्याच्या अगोदर आपण किती मस्त छान आवरायचो वगैरे, स्वतःकडे लक्ष द्यायचो, कॉलेज लाईफमध्ये किती मस्त राहायचो, माहेरी किती छान राहायचो आणि आता कशी हालत होऊन गेली आहे. ते सगळं मागचं बॅकफ्लॅश असं आठवतं आरशात बघितल्यानंतर. तशी गोष्ट माझ्यासोबत झाली होती, तुमच्यासोबत झाली की नाही नक्की बघा किंवा करून बघा, आरशात बघा तुम्ही कशा झाल्या आहेत आणि तुमचे मागचे दिवस आठवा की आपण कशा होतो. तर म्हणून मग त्याच गोष्टी बदलायच्या आहेत. आपण एकदा आरशात बघा तुम्ही आणि तुम्हाला दिसेल मागचं बॅकफ्लॅश कसं होतं. तर तसंच सेम आपल्याला आता व्हायचं आहे. तर एक्सरसाइज, रेग्युलर एक्सरसाइज, मस्त छान स्किन केअर वगैरे छान केलं, स्वतःकडे लक्ष, म्हणजे सगळे कामं आवरून सुद्धा आपण हे गोष्टी करू शकतो. तर हेच मला सांगायचं होतं. तर मी मग कियाना झाल्यानंतर मला, वियान झाल्यानंतर मला खूप ते खूप जड गेलं, वजन खूप झालेलं. मग मी नंतर ठरवलं की दुसरं समजा होऊ देऊ आपण बेबी, जेव्हा कियारा झाली तर मी लगेच 6 महिन्यानंतरच एक्सरसाइज सुरू करेल. तर मी कियारा झाली, ती 6 मंथची झाली, लगेच एक्सरसाइजला सुरुवात केली, डाएटला सुरुवात केली, हेल्दी डाएट घ्यायला सुरुवात केली आणि केस पण छान मी स्मूथनिंग करून आली, फेशियल 1-2 वेळेस केले, क्लीनअप केलं, घरी स्किन केअर करत राहिली ते आणि एक्सरसाइज केली आणि माझं वजन पण पटकन कमी होऊन गेलं. डायरेक्ट 58 kg होऊन गेलं होतं आणि छान डाएट प्लॅन तिथून सुरू केला, स्वतःकडे लक्ष द्यायला लागली आणि आता मी मला स्वतःला की मी पहिल्याचीच आहे असंच वाटतं मला की मी पहिले पण तशीच होती. तर हा अनुभव आहे, तुमच्यासोबत शेअर करायचा होता. ज्या हाऊसवाईफ असेल, काम करणारे असतील त्यांनी नक्की नक्की हे करून बघा. स्वतःला किती मेंटेन करायला फक्त 3 महिने लागतात. 3 महिने तुम्ही फुल एक्सरसाइज करा, रोज एक्सरसाइज करा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची स्किन केअरकडे लक्ष द्या आणि छान स्वतःला मेंटेन ठेवा. स्वतःसाठी मेंटेन ठेवा, दुसऱ्यांसाठी नाही, आपल्या स्वतःसाठी मेंटेन ठेवा स्वतःला, हेच मला सांगायचं होतं. तर आजचा व्हिडिओ त्याच्यावरच होता, मी तुम्हाला दाखवतेच आहे. सकाळपासून मी एक्सरसाइज वगैरे सगळं आवरलं, स्वतःचं आवरलं, छान रेडी झाली, केस विंचरले मस्त. तर आता मस्त माझ्यासाठी छान खायला पण करणार, स्वतःसाठी खायला पण छान छान करून करा. कारण आपण कसं करतो, डब्बा वगैरे करतो, तेच थोडंसं उरलं सुरलं इकडचं तिकडचं खाऊन घेतो, तसं नका करू. स्वतःसाठी मस्त छान, मी तर काही पण करून खाते, शिरा करून खाते, मला जेव्हा वाटेल ना शेवयांची खीर, शेवयांची खीर करते, उपमा करते, कधी कधी ढोकळा करते, मला जे आवडतं ते मी करून खाते. तर आता हा भात म्हटलं मस्त करेल गरम छानपैकी आणि तो खायचा आहे मला आज.
छानपैकी कांदा वगैरे टाकून, आता कांदा आणि हिरव्या मिरच्या मस्त टाकून भात गरम करणार. वरण पण आहे, सगळं आहे, पण मला आज भात खायची इच्छा झाली.
थोडासा आराम केला आणि विहान क्लासला गेला, त्याला खाण्यासाठी दिलं होतं, मला टाईमच भेटला नाही. तर आता मी करते मस्त आपल्या पायाचं ट्रिमिंग, म्हणजे डेड स्किन आहे ना ती काढून घेते याच्याने. तर चला कशी काढायची तुम्हाला पण दाखवते.
तर इथे बसते आणि खाली ना एक कपडा ठेवायचा आहे, कारण आपली पायाची जे असतात ना ते पडतं इथे. तर चला आता सुरू करू. मी एकदाच फक्त वापरलं होतं. त्याच्यात दोन अटॅचमेंट आहे, तुम्हाला दाखवलं होतं मी. ही एक आहे, ही खूप रफ आहे, ज्याची खूप एकदम पायाला खूप जास्त भेग आहे ना, त्यांनी रोज केलं तर लगेच होईल. आणि वायर पण येते, जर कुठे जायचं घेऊन तर वायरने पण आपल्याला करता येतं. तर वायर येते आणि एक ब्रश येतो. तर एवढं असं सामान येतं आणि आपले पाय एकदम हे राहतात, स्मूथ राहतात. तर अंगठे वगैरे आहे ना, अंगठ्याची साईडला वगैरे, तर आता मी करते तर छान होतं. तर एकदा यूज केलंय, आता परत करून दाखवते तुम्हाला. तर असं चालू करायचं. आता इथे करते, असं तुम्हाला जाऊन दाखवते अर्धा व्हिडिओ, किती डेड स्किन आपल्या राहते.
मी या कानी हा या माझी कानी हा हा you are no हा अजून माझी हिंदी आहे माय.
का तर अशी डेड स्किन निघते, बघू शकता. तर माझ्या ह्याला एवढे काही नाही आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपण आपली पायाची डेड स्किन काढली ना तर पाय चांगले स्मूथ राहतात. म्हणजे पायाला एरिया वगैरे काही येत नाही, भेगा पडत नाही.
माझं व्हिडिओ मी करायला चालली.
बघू शकता.
तर तुम्हाला मी जवळून दाखवलंच कसं डेड स्किन निघून जाते. असं बसल्या बसल्या पायाचं आपण डेड स्किन पूर्ण काढून आपल्या पायाला कधीच हे होऊ द्यायच्या नाही, भेगा पडू द्यायच्या नाही. कारण काम करून करून माझ्या पण खूप भेगा पडायच्या पहिले, पण मग मी ना चप्पल घालते घरातली. जसं आता ही चप्पल आहे नवीन आणली, तर घरात अशी स्लीपर वापरायची, तर म्हणजे भेगा वगैरे पडत नाही. तर नेहमी वापरायची, असं नाही की उन्हाळ्यात फक्त दुसरी घ्यायची अंगठ्यावाली, पण हिवाळ्यात आणि पावसाळ्यात अशीच वापरायची. मी हीच वापरते तेव्हापासून मला ना भेगा वगैरे पडत नाहीये, नाही तर पहिले इतक्या भेगा होत्या ना. तर आणि आता हे मशीन आणलं तर अजून सोपं झालेलं आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने तुमच्या पायाची पण काळजी घेऊ शकता मस्तपैकी छान. तर असं पाय मस्त क्लीन झालेले आहे. आता धुवून घेते आणि असा ब्रश पण येतो, त्याला क्लीन करून घ्यायचं, क्लीन करून आणि असं ठेवून द्यायचा परत. तर असं किट आहे फक्त ॲमेझॉन आणि त्याच्यावर आहे ना, ॲमेझॉन मिंत्रावर ते 1400ला का काहीतरी आहे, पण हा तुम्हाला मिळणार आहे 150ला फक्त. इथे दूध बाजारमध्ये जे ब्रँड सेल आहे ना, ब्रँड शॉप काहीतरी आहे, तर तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता जर तुम्ही नाशिकमध्ये राहत असाल तर. बाकीच्यांना मग ऑनलाईनच घ्यावं लागेल, ऑनलाईन खूप महाग भेटतं. New salon quality pedicure device for beautiful youthful feet. तर असं घरच्या घरी आपण मस्त आपले पेडिक्युअर करू शकतो छानपैकी. तर असं आहे हे मी मागवले, म्हणजे मागवले नाही, घेतलेलं. तर नक्की जाऊन तिथून घ्या, खूप छान आहे. तर चला आता चहाच्या टाईमला बोलते तुमच्याशी. मस्त पाय वगैरे धुवून घेते, हात धुवून घेते. आणि मला ना चेहऱ्याला पण लावायचं होतं, पण आता थंड वातावरण आहे ना, त्याच्यामुळे मला लावत नाहीये. बघितलं असेल. आणि आता वाजले आहे 4:30, म्हणजे 4:45 वाजले झालेले आहे. आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते आजचं. थोडासा आराम केला होता मी, म्हटलं नंतरच बोलू. आणि बाहेर बघू शकता असं वातावरण आहे, थंड थंड. पावसाचा पाऊस नाहीये पण थंड वातावरण आहे. बघू शकता पूर्ण झाकाळलेलं आहे.
ए चंबल
कियाला काऊ बघ.
कुठे?
काऊ.
ओय बीबी हो याच्यात.
असं पोटात बेबी आहे. याला म्हणते काऊच्या पोटात बेबी म्हणे. <laughs> तर असं वातावरण आहे आणि थंड थंड वातावरण आहे, काहीच करू वाटत नाही, असं वाटतं झोपून राहावं, आराम करावा. तर आता थोड्या वेळाने 6ला चहा करेलच. आता 4:45 वाजलेले आहे. विहान तर गेला क्लासला. नको कियारा,
ठीक आहे.
राहू दे, गाजर आहे विहाने लावलं ते.
माझं गाजर कुठे?
ते संपलं.
ये इथे.
आणि इकडे आपली झाडं, बाकीचे गुलाब तर इथे लावलेलं आहे. आणि वरची झाडं पण मस्त झाले. सकाळी जाऊन आली होती मी, गवती चहा घेऊन आली होती चहासाठी. तर असं बघू शकता वातावरण मागचं. आणि आता आपलं पोर्च आहे ना मस्त मोकळं झालेलं आहे, कमी झाडं आहेत, एवढं काही छान एकदम भारी वाटतंय. असं गर्दी वगैरे काहीच आता बोलायला जमलं तर तेच बाहेर खूप गर्दी झाली होती आमच्या एरियात. जो आमचं ग्राउंड आहे ना एरिया, जे ग्राउंड दिसतं टेरेसमधून पुढचं एकदम एरिया मोकळा, जंगल, झाडं वगैरे दिसतात झुडपं. तर तिथे तर हायना पळाला, हायना म्हणजे तरस्या. तर इतके मुलं काठ्या घेऊन आलेले त्याला हे करण्यासाठी. तर तुम्हाला माहिती असेल की आता बिबट्याचे हल्ले वगैरे खूप होत आहे, पण आता हायना सुद्धा यायला लागले आपल्या एरियामध्ये. आणि नाशिकला तर बिबट्या वगैरे खूप हल्ले होत आहे बिबट्याचे. तर आताच वैभवचा फोन आला की त्यांच्या हॉस्पिटलला एक बिबट्याने हल्ला केला होता एका माणसावर. तर तो माणूस ॲडमिट आहे, म्हणजे एवढं त्याला काही पटकन म्हणजे असं झालं नाही, फक्त काय म्हणता नख वगैरे खूप लागलेले आहेत. तर असं म्हणे आता आज आलं पेशंट आणि आज ही बातमी म्हणजे आता दिसलं तर तेच बघत होतो. मला ना व्हिडिओ काढायचं लक्षातच नाही राहिलं, मग मी आणि मला दिसला नाही आहे ना, मुलांना दिसला ते त्या मुलांना एरियातल्या, तर ते असे पळत होते लाईट मोठा फोकस लावून. पण आता तो असेल की नाही, पण आता खाली जावं लागणार नाही, कारण लहान मुलं पण कसे लहान मुलांवर लगेच हमला करतात किंवा जे कुत्रे असतात त्यांच्यावर, तर भीती वाटायला लागली आता. आणि तुम्हाला माहिती नाशिकमध्ये भरपूर जंगल आहे, तर बिबट्या तर भरपूर, बिबट्याच्या गोष्टी म्हणजे भरपूरच ऐकल्या असेल, बिबटे येतात, पण हायना सुद्धा यायला लागलेली. तर म्हणजे रात्री फिरत जाऊ नका, लहान मुलांना पण खेळायला पाठवू नका. तर असं तेच बघत होतो. चला आता विहानला जेवण देते. इथे डाळ गरम करत होती मी.
डीजीपीला गेलाय का? डोळे काय कसे चमकतायत.